सावित्री. होय, मी तुमचीच सावित्री. सर्वांना माझा नमस्कार. तुमच्यातील बरेच लोक मला ओळखत असतील. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा येथे झाला. मा संपूर्ण भारतभर माझा जन्म बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर ज्योतिबांनी मला लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबांनी पुण्यात मुलीसाठी पहिली शाळा काढली आणि त्या काळी मुलींना शिक्षणाचा विरोध होता. लोक मुलींना शाळेत पाठवत नव्हती, परंतु ज्योतिबांनी मुली शिक्षित व्हाव्यात, मुलींना समाजात पुरुषाप्रमाणे मनाचे स्थान मिळावे यासाठी स्त्री शिक्षण सुरू केले आणि त्यामध्ये मी त्यांची साथ दिली आणि त्यामुळे मला महिला पहिल्या महिला शिक्षिकेचा दर्जा मिळाला. आणि समाजातील लोक मला त्रास देऊ लागले. कोणी शेण फेकणे तर कोणी दगड मारणे आणि कोणी शिव्या शाप देणे ही मी सहन केले आणि मी माझे कार्य सुरू ठेवले. आणि तुमच्यासमोर माझे फक्त एकच मागणे आहे. आजही मुलीवर अत्याचार होत आहे, मुली सुरक्षित नाहीत, मुली शिक्षणापासून वंचित होत आहेत आणि मी सुरू केलेले कार्य तुम्ही पुढे न्यावी ही माझी इच्छा आहे. आणि तेव्हाच आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने मला श्रद्धांजली अर्पित होईल. धन्यवाद.